नागपुरातील वाहतूक कोंडीला ऑटो आणि ई रिक्षा चालक मोठ्या प्रमाणात जबाबदार आहेत. त्यामुळे या वाहन चालकांवर कारवाई करण्यासाठी वाहतूक पोलीस विशेष तपास मोहीम राबवत आहेत. वाहतूक नियमांचं पालन न करणाऱ्या आठशेहून अधिक ई रिक्षा आणि जवळपास एक हजार सहाशे सत्तावीस ऑटो चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. यापुढे नियमांचं काटेकोरपणे पालन करण्याची ताकीद देखील त्यांना देण्यात आली.
nagpur शहरात अनेक ठिकाणी रस्ते बांधणीचं काम सुरू असल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तर अशा स्थितीत ई रिक्षा चालक आणि ऑटो चालक मनमानी पद्धतीनं वाहन चालवत असल्यानं मोठा त्रास सहन करावा लागतो. तर हे ऑटो चालक आणि ई रिक्षा चालक आपली वाहनं रस्त्यावर कुठंही उभी करतात आणि कुणी त्यांना टोकल्यास प्रसंगी अरेरावी करत हाणामारीवर उतरतात. नियमानुसार शहरातील सर्व प्रमुख रस्ते, महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्गांवर ई रिक्षा चालकांना वाहन चालवण्यास बंदी असतानाही हे रिक्षा चालक शहरात ठिकठिकाणी नियमांची पायमल्ली करताना दिसतात. त्यामुळे nagpur वाहतूक पोलिसांनी ऑटो चालक आणि ई रिक्षा चालकांविरुद्ध विशेष मोहीम सुरू केली असून या मोहिमेदरम्यान वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या या चालकांवर कारवाई करण्यात येत आहे. पुढे भविष्यात वाहतूक नियमांचं पालन करण्याची त्यांना ताकीदही देण्यात येते आहे. गेल्या दोन दिवसात वाहतूक पोलिसांनी दोन हजार चारशे एक्केचाळीस ऑटो आणि ई रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई केली. तसंच ही कारवाई भविष्यातही सुरू राहणार असल्याचं वाहतूक पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.
या अनुषंगाने ई रिक्षा ज्या आहेत यांच्या नियमावलीनुसार त्यांनी शहरातील अकरा मुख्य मार्ग, त्याचप्रमाणे सर्व राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्ग यांच्यावरती आणि उड्डाणपुलावरती कुठेही वाहतूक करू नये असे आहे. परंतु ई रिक्षा हे सर्रास या मार्गांवरती वाहतूक करताना दिसून येत आहे आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी सुद्धा वाढलेली आहे. त्यामुळे ह्या कारवाया करण्यात येत आहे. कालपासून आम्ही दोन दिवसांमध्ये यावरती आठशे पेक्षा जास्त ई रिक्षांवरती कारवाई केलेली आहे आणि त्यांना या बाबत समज देण्यात आलेली आहे.